आपण पाहणार आहोत लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव. डाळिंब लिलाव आळेफाटा मार्केट, आळेफाटा येथील मे साई शंभो ट्रेडिंग कंपनी यांच्या आडतीवरील लाईव्हमध्ये डाळिंब लिलाव पाहणार आहोत. पाहूयात काय होते आजचे dalibache बाजारभाव. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्कीच करा. एकच उद्देश, शेतकऱ्यांना घर बसल्या लिलावाची माहिती समजली पाहिजे.
3000 रुपये, 3100, 3200 रुपये, 33, 3400 रुपये, 35, 3600 रुपये, 34, 3800 रुपये, 3900 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये यस मार्का.
1500.
2000 रुपये, 2100, 2200 रुपये, 2300, 2400, 2500 रुपये, 2600, 2700 रुपये, 2800, 2900 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये यस मार्का. 1500 रुपये, 1600, 1700, 1800, 1900, 2000, 10 51, 2100, 51, 61, 71, 81, 2200, 10 51, 2300 रुपये, 2300 रुपये यस मार्का. 1000 रुपये, 51 रुपये, 1100 रुपये, 51, 61, 71, 1200, 1251, 1300, 10 51, 1400, 11 51, 1500, 1551, 61, 71, 81, 1600 रुपये, 1611, 21, 31, 51 रुपये, 1700 रुपये, 1700 रुपये यस मार्का. बोला गोटी माल. 500 रुपये, 600 रुपये, 51, 700 गोटी, 51, 800, 1000 रुपये, 1051, 61, 71, 81, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये, 1100 रुपये अमोल. बोला बघा. 900 रुपये, 1000 रुपये, 51, 1100, 51, 61, 71, 81, 1200, 1251, 1300, 1351, 1400, 1451, 61, 71, 1500 रुपये, 1500 रुपये, 1500 रुपये SK. बोला.
चला घ्या एकदा.
500 रुपये, 600 रुपये, 51, 61, 71, 700, 1151, 800 रुपये, 51, 900, 1000 रुपये, 1000 रुपये SK.
3000.
3000 रुपये, 3100, 3200, 3300, 3600, 4000 रुपये, 4100, 51, 4200, 51, 4300, 51, 4400, 51, 4500, 51, 4600, 51, 4700, 51, 4800, 51, 5000 रुपये, 5000 रुपये यस मार्का.
2000 रुपये.
2500 रुपये, 2600, 2700, 51, 2800, 51, 2900,
51, 51,
3000.
3000 रुपये, 3051,
3100.
3100,
71, 3100 रुपये, 3100 रुपये, 3100 रुपये. यस मार्का.
1500.
बोला 1500 रुपये, 51, 1600, 51, 1700, 1800, 1900, 2000, 51, 2100, 51, 2200,
51, 51, 51, 10, 51, 51,
51.
11, 51, 2300, 51, 2400,
51,
2500.
2500 रुपये, 2551 रुपये, 100 रुपये, 2600 रुपये, 2600 रुपये गणेश.
चला घ्या एकदा.
बोला
1100 रुपये.
1200 रुपये, 1300 रुपये, 1400 रुपये, 51, 1500, 11, 51, 1600, 1650, 60, 70, 75, 1700 रुपये, 1750, 60, 70, 75,
51, 51, 51, 51, 60, 10,
1800.
1800 रुपये, 1810, 20, 30, 40, 1850, 1900 रुपये, 1910, 20, 30, 40, 1950, 2000 रुपये, 2000 रुपये अमोल.
20, 50, 20, 50,
बोला गोटी, गोटी माल 700 रुपये, 51 रुपये, 61 रुपये, 800, 900, 1000 रुपये, 1000, 11, 51, 61, 71, 81, 1100, 11, 51, 61, 71, 1200, 1200 गोटी,
700 घ्या. 51, 51, 2, 61, 51, 61,
10 करा.
1210, 20, 30, 40, 1250, 60, 70, 75, 1300 रुपये, 1311 रुपये, 1311 रुपये गणेश.
20, 50, 60, 1300 रुपये घ्या. या 500 रुपये.
500.
बोला 500 रुपये गोळी, 600, 51, 700, 11, 51,
600, 51, 51,
800.
61, 71, 800 रुपये, 810, 20, 30, 40, 850, 860, 70, 75, 900 रुपये, 951, 1000 रुपये, 1000 रुपये यस मार्का.
10, 20, 50, 60, 70, 900 रुपये घ्या. 61, 1000 रुपये.
1000 रुपये, 51, 61, 71, 81, 1100 रुपये, 11, 51, 61, 71, 1200, 1251, 1300, 10, 51, 1400, 11, 51, 1500 रुपये, 1500 रुपये SK.
51, 1100, 51, 61, 51, 1300, 51, 1400, 10, 1500 रुपये.
61, 71, 700, 10, 51, 61, 71, 800 रुपये, 810, 20, 30, 40, 850, 60, 70, 75, 900 रुपये, 910 रुपये, 20 रुपये, 930 रुपये, 940 रुपये, 950 रुपये, 950 रुपये, 950 रुपये SK.
51, 800, 20, 50, 60, 900, 20, 30, 40, 50.